100 रूपयात 50 किलोमीटर चालणारी two wheeler motorcycle bike trolley. नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं Indian Agro Industries Chakan Pune शेतकरी बांधवांच्या आपल्या कंपनीमध्ये. तर आता स्वस्तात मस्त आपल्या जुन्या किंवा नव्या कोणत्याही कंपनीच्या कोणत्याही मॉडेलच्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण ही बाईक ट्रॉली बनवून घेऊ शकता. तर या बाईक ट्रॉलीला रिव्हर्स फॉरवर्ड हे एक मॉडेल आहे आणि reverse forward plus hydraulic dumping असं दुसरं मॉडेल आहे. तर पाहिजे त्या मॉडेलमध्ये तुम्ही ही बाईक ट्रॉली बनवू शकता. तर पाठीमागं आपण याला पाटे वापरलेत, दोन्ही ठिकाणी शॉक अब्सर आहेत, तसेच डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, चेनच्या ऐवजी डायरेक्ट शाफ्ट आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे. अतिशय मजबूत हेवी ॲडजस्टेबल अशी ही बाईक ट्रॉली शेतकरी बांधवांना सर्वच प्रकारच्या वाहतुकीच्या कामांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील, फळबाग उत्पादक असतील, दूध उत्पादक असतील, सर्वच प्रकारच्या कामासाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकताय. तर 5 बाय 4 फुटाची साईज आहे. 100 सीसीच्या वरती कुठलीही मोटरसायकल बाईक असू द्या, त्याला 1 टन लोड क्षमता घेऊन चालते. Indian Agro Industries Chakan Pune.